हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात? काल मी सुट्टी घेतलेली होती. कम्युनिटी बऱ्याच जणांना पोचते, कधी कधी पोचत नाही आहे. त्यामुळं काही ताईंना सांगेन की काल व्हिडिओ आलेलाच नव्हता. बऱ्याच ताई वाट बघत बसलेल्या असतात आणि मग खूप लेट कम्युनिटी त्यांना पोचत असते. तर भरपूर साऱ्या ताईंचं प्रेम पण मिस केलं. आणि परवाच्या व्हिडिओमध्ये ना खूप कमेंट होते की ताई, चुलीवरचा स्वयंपाक जो आहे तो कधी शेअर करणार आहे. तर तेच करण्यासाठी मी आलेले होते वरती, पण म्हणलं पहिला झाडू वगैरे काढून घ्यावं. 4 दिवसापूर्वीच हे टेरेस स्वच्छपणे धुतलेलं होतं, सगळं आवरलेलं होतं व्यवस्थित. पण सध्या उन्हाळा आणि भयानक सुटलेलं वारं. आता वरती एवढी धूळ कुठून येते देव जाणे. तुम्ही पाहिलं किती मी साफ केलेलं आहे, एवढी धूळ होती वरती.
शेरूला काय दिसलंय बघा. काय आहे त्यात? ए शेरू, काय आहे?
काय ग, काय झालं?
हे बघ, काय बघायला लागलंय. श्री गणेशाय आपण करूया.
मला काय चालायला लागलं?
हा, वारं लय, गॅरंटी कमी आहे.
का?
वारं भरपूर आहे. ते झेंडा बघ कसा फडकायला लागलाय. अरे शेरू, या आपण चहा प्यायचा.
भेटली बघ. ए बिजली,
शेरू, चहा पिऊया, ये बाळा.
ते हसलं लगेच वाचायला बघ.
मला वाटत होतं वारं आहे, पेटेल का न पेटेल, पण आडोसा जो आहे तो बरोबर मिळालेला आहे. एकदम सेंटरला घेतली असती तर कदाचित वारं जास्त लागलं असतं.
मी जाऊन खालनं साहित्य घेऊन येते. चल, चहा पावडर जे काय लागतं ते साहित्य आणायचे. पाणी तो पण ठेवलंय, बाकीच्या ह्याला होतंय. तू बारका का आणला नाही बाळा? हे मोठा का आणलाय?
बारका नव्हता. अगं मम्मी, इथं काय तर धक्का लागणार हो काचला.
वाऱ्याने केस उडतं आहे. हे बघू शकता, हे सगळं साहित्य मी मसाल्यासाठी घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मी घेतलेले शेंगदाणे. हे वर न्यायचं खाली न्यायचं तापच आहे म्हणायचं.
आठवड्यातला एखाद दिवस तसं करायचं.
साठी लागणारे तांदूळ, हे मसाला, शेंगदाणे झालेत, हे झाले, साखर पावडर घेतली आहे, यामध्ये तूप आहे, हे तेल आहे. आता हा मसाल्याचा डबा, हा मसाल्याचा डबा पण घेणार आहे वर. हा वरती अंधार पडला तर लाईटीचं आहे ना, लाईट येते ना.
आपल्या दुधाला ना साई येते, पण ज्या वेळेला तूप निघायची बारी येते ना,
अरे हे डेअरीचं दूध आहे.
हा ते मात्र आहे बरं का.
हां, हे काय ह्यातलं सगळे मलाई काढून दूध आलेलं असते.
आणि मग ही साई कशी काय असते?
ती काय प्युअर म्हणजे काय ह्याची साय असते.
मी कुणाचं ऐकणार नाही, मी माझंच खरं करणार.
तर बायकोनं आलेल्या कामावरनं ना लावली कामाला मला.
झालं, तक्रारशिवाय काय आहे? चला,
ठीक आहे.
जिंदगीत फक्त बायको ही तक्रारच झाली का काय?
जेवढं जेवढं सामान वाटत होतं, डोक्यात होतं, तेवढं तेवढं आम्ही घेऊन वरती आलेलो होतो. एक मात्र आहे, ज्यावेळेला टेरेसला स्वयंपाक बनवतो आणि सगळं तुम्हाला वरती न्यावं लागतं ना, तर त्या एरिया जारानंच आपल्याला पुरं होऊन जातं. पण कधीतरी टेरेसवर म्हणजे चूल पेटवून अगदी आपण म्हणतो ना त्या उजेडामध्ये स्वयंपाक करून खायला ती एक मजा थोडीशी वेगळीच असते. मी अनुभवलं का.
हा. काय ते भुईच असते, किती बी टाकलं तर जे.
सगळी घेणार ना चहा?
वय आमचा शेरू पण.
चहा सगळी घेणार ना?
ही जी चूल आहे ना याला बैलाची चूल म्हणलं जातं. तर आमच्याकडे तर बैल म्हणलं जातं. अशा पद्धतीने एका साईडला आणि एका साईडला जिथून आपण जाळ लावतो त्याला बऱ्याच जणांचं आता वेगवेगळी नावं असू शकतात. हे फायदेशीर ठरतं. जर कोणाला घ्यायची झाली चूल तर त्यांना पण मी सांगेन अशाच पद्धतीने घ्या, सिंगल नुसती चूल घेऊ नका. कारण इकडच्या साईडला सुद्धा जर आपण भाज्या फोडणी वगैरे टाकल्या तर इकडं शिफ्ट केल्या की आरामात शिजतात. मी स्टीलची पातेली ठेवली होती, कारण आजी म्हणत होती की घासल्यानंतर निघतात आणि मी लहानपणापासून चुलीवर बघितलेलं आहे, केलेलं आहे, निघतात बऱ्यापैकी पातेली.
उन्हाळा येतोवर करून खाऊया, येतोवर छान वाटतंय, मस्त वाटतंय ना बारवर्षी.
बस खाली, खाली बस.
अरे हवेवर चांगला आहे कर धुरानं.
ओ पप्पा, हे गवत खायला लागले.
हा खातात, खाऊ दे खाऊ दे खाऊ दे,
खाते. हा खा. तू तर खा.
खातात. मला एका ताईची कमेंट आलती, ही ना बाहेर जाऊन आहे ना खातात म्हण.
का?
भैया मिक्सर दूध. हा
ते पित्त झालं असलं का नाही,
हा पित्त झालं असल्यावर
दुधामुळे.
4 दिवस झालं चित्ती.
गवत हे पित्त नाशक आहे बा.
पप्पा, मग आपलं.
हा.
चहा आई घे.
घ्या घ्या कोण.
आप्पा, ओ आप्पाला द्या चहा.
पाणी वाश होत की.
त्यात भाजी करते होय ना,
मला काही दिवस आलेत, अजून काही दिवसानं जुनं जे आहे तेच येणार आहे.
सगळे येणार.
जसं काल काय काल चक्र चालू असतं ना, तसं हे चक्र चालू झालेलं आहे.
हा बरोबर.
त्यात घ्यायची अजून एक.
हा.
थोड्या दिवसानंतर मम्मी दगडाला आग लावणार.
हे
थोड्या दिवसांनी तिथे का त्या दगडा लागला होणार. भया खालनं नुसतं एऱ्या झाऱ्या घालायला लागले.
बस बा भयाला चहा दे का माझ्या.
आता जाऊ नको रे भया खाली, दमशील.
आता जाऊ नको भया.
कुठं?
हिचं काय नसतं अजिबात जाऊ नको.
हा हा होय पप्पा.
माझं तर झाले बाबा आता.
माझा अडल थोडं जाऊ नको काय. हा.
याच्यावर स्वयंपाक किती होईल माहिती का?
हा, ए धर चहा धर. पुढे घे.
ए, गरम केलं हे दे.
काय झालं?
पप्पांना चुलीवरच खायचं म्हणून पप्पांना खावं लावायला लागलंय.
चुलीवर.
तर हे चुलीवरच पाहिजे म्हणून हे करायची पाळी आली.
मस्त वाटायला लागले.
हा, ह्यो गराडा पुन्हा उचलताना लय मस्त वाटलं.
दीदी आहे की आपली?
मम्मीच्या अवस्था.
डोळं माझं मात्र आहे ना चांगलंच लाल झालं.
आऊस चहा झालेला.
ह्याच्यावर छान चिरते अहो.
बोट तेवढी सांभाळ.
हा.
त्याला मी ते चांगली जबरदस्त केली त्याला.
वेळेला धारले भरपूर, किती बारीक बारीक चिरलं बघ.
अनु ए का करतेस ग? काय म्हणतय बघ अनु. आ ग तू ये आप्पाला लय याडा आणू आणू.
हा. आणि आपा कुठं आहे? मी येतो तुझ्याकडे बरं का. हा, 2-4 दिवसांनी येतो.
खीर शिजेपर्यंत ना भाजीची तयारी करून घेतलेली आहे. वेलदोडे मात्र याच्यामध्ये ना फास्ट पद्धतीनं बारीक होतात.
हे बघ, दिसतोय का? इकडे खीर बनवल्या ह्याची ग, तांदळाची. संध्याकाळचं भारी वाटतंय. अनु, ए अनु, ये ग बाया, ये ग.
हम्म.
होय, ले फोनवर.
कोण?
शेरूला वय. ए धर रे, शेरू दाखव.
ए बाबू, okay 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 okay
शेरूला का
असं का बघायला लागली?
ती नुसती एक सलग बघायला लागली.
मसाल्यासाठी जेवढं काही साहित्य लागणार होतं अगदी थोडं थोडंसं खडे मसाले घेतलेले होते, तीळ घेतलेलं होतं, खोबरं मात्र मी घेतलेलं नव्हतं कारण दादा तुमच्या समोरच होते, खोबरं घालू देत नाहीत. शेंगदाणं घातलेलं आहे, सगळं भाजून घेतलं, थंड व्हायला ठेवलं. खीर जी आहे ते बऱ्यापैकी आपली शिजलेली आहे, पण इकडेच ठेवणार आहे वैलावरती, जेणेकरून बघा की इकडचा जो काही आपला जाळ आहे तो जात जात हळूहळू हळू शिजतं. आपाचं सुरूच आहे. आता हा फोन कुणाचा काय बऱ्याच जणांच्या कमेंट येतील, वाटेल की नवीन ताईंना कोण आहे काय आहे, तर आजी आजोबांची नातसून आणि परतवांड आहे.
होतंय का बारीक? हा बघू किती झालं.
आहे का नाही आपण का नाही.
वत्ती
अरे आयुष, पप्पा शूट करते.
वांग्याची ना लपतप भाजी जर बनवायची असेल तर त्याच्यामध्ये ना लसूण जो आहे ना तो फोडणीमध्ये टाकायचा. सुरुवातीला मी वांगी जी होती ना ती भाजून घेतलेली होती, त्यावेळेला सुद्धा आलं लसूण आणि कोथिंबीर कुटून थोडीशी टाकलेली होती, जेणेकरून तो वास जो असतो तो लागला जातो. आणि चांगल्या पद्धतीने ते भाजून घेतली आणि पुन्हा आणि थोडंसं तेल वाढवून जिरं मोहरीची फोडणी, पुन्हा लसूण आलं आणि कोथिंबीर त्याची एक तरतरीत फोडणी म्हणतात ना ती दिली आणि मग आपला मसाला वगैरे जे काय असेल, कूट वगैरे जे असेल ते टाकलेलं आहे.
सर माग माग सर, बस का पाणी.
एक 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 गोष्ट जी होती ना ती मला आठवत होती, अरे हे राहिलेलं आहे, ते करायचं होतं, ते राहिलेलं आहे. हे तिघं जे आहेत ना यांनी चांगली मला मदत केली. जी आपली आमटी आहे ना त्याला चांगल्या पद्धतीने उकळी आल्यानंतर मग त्याच्यामध्ये वांगी सोडलेली आहेत आणि मग चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. ज्यावेळेला वांगं भाजते त्यावेळेला पण मी हलकंसं टाकत असते.
तेवढंच.
हा सांगत असत गाडी नेमकं गाडी तू चुकतोय जरा.
Thank you. हा.
फक्त फोडणी टाकलेलं वांगं जे आहे ते मी इकडं शिफ्ट केलेलं होतं वैलावरती आणि तेवढ्या ह्याच्यातच ते व्यवस्थित शिजून निघालेलं आहे. एकदम जास्त पुढं पण जाऊ दिलेलं नाही आणि एकदम कच्चट पण नाही, बरोबर झालेलं आहे.
हा.
कंपनीचा कार्यक्रम होता. चड्डीवाली झाली, टी शर्ट वाला झाला आणि सगळंच काम झालं.
हा.
चड्डी वल्ली झाली.
चड्डीवाली झाली आणि टी शर्ट.
नाही नाही.
अरे.
पच राव.
ऐ.
थांब रे बाळा.
भैया, थांबायचं नाही रे. भैया, पहिलवान आलोय. ए, पहिलवान जा शकतो.
गावी ज्यावेळेला भाकरी करतात ना, तर ते ना चुलीचा जो आर आहे ना तो बाहेर काढला जातो आणि त्या आरावरती भाकरी जी आहे ती लावली जाते आणि मग ती छान पद्धतीनं फुगते. म्हणजे आम्ही तर तिकडं असताना तसंच करत होतो, इथं मी तशाच पद्धतीनं करायला गेले, पण जे जळण असतं ना त्याच्यावर पण डिपेंड आहे. बघा तुम्हाला दिसत आहे की मी बाहेर काढलेलं आहे. एक भाकरी लावते ना तोपर्यंत तो पूर्ण जो आहे ना तो कोळसा पूर्ण शांत झालेला असायचा.
नाही नाही, कधीतरीच की. आणि वर जातंय रे सगळं. पाऊस नाही रे, तिकडं पडायला लागलाय.
तर आपली खीर तयार झालेली आहे, वांग्याची भाजी तयार झालेली आहे, ठेचा जो आहे तो पण झालेला आहे, भाकरी पण आता झालेली आहे. म्हणजे जवळजवळ 5 वस्तू झाल्या चहा मिळून.
कुठं भांडणं चालू आहेत?
मी खातोय हे तेल आणि हे.
खरडा.
काय नाही.
मन खरडा.
बराच वेळ वैलावरती खीर जी आहे ती उकळत होती, त्यामुळे किती घट्ट झालेली आहे, चवीला अप्रतिम होती. म्हणजे मी केलं म्हणून मी म्हणते असं नाही, सगळेच म्हणाले म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की बऱ्या पद्धतीनं ती उकळत होती उशीरपर्यंत, हळूहळू हळू जो हे तो जाळ येत होता.
खरडा.
खीर नकोय काय म्हणतात? दोघं पण खीर का नको म्हणतात? गोड आवडत नाही का?
तांदळाची खीर आहे.
हो.
कांदा.
खरडा मसाला.
खरडा लय भारी झाला.
भैया, मला बी ते सांग.
अरे बाबा.
त्याला पण चुलीवरची भाकरी आवडली वाटतं.
खाल्ला ना?
संपवलं चाटून पुसून.
चरू, चुलीवरची भाकरी आवडली बाबूला?
नको नको आता तिथे ताट आहे. मम्मी, मला खरडा पाहिजे.
पाहिजे?
मग.
हा, ठीक आहे. तुम्हाला रे काय पाहिजे? अरे वैसू, खीर का रे? तुम्ही गोड खात नाही? ही वेगळीच आहे ती.
माझ्या ज्या ज्या ताईंची इच्छा होती चुलीवरचा स्वयंपाक बघायचा, त्यांच्यासाठी मी व्हिडिओ शेअर केला आणि खरंच सांगते, आम्हाला खूप छान वाटलं. कधीतरी ज्यावेळेला आपण असं प्लॅन बनवतो त्यावेळेला खूप छान वाटतं. त्याच्यानंतर मग हा राडा, काही काळी भांडी होती, काही तेलकट होती. आजीनं खरकटं काढून दिलं, मी घासली, थोडीशी धुतली आणि चिवणं स्वच्छ पाण्याने धुवून ठेवली. व्हिडिओ पूर्ण बघितला असेल, जर आवडला असेल तर जाता जाता लाईक करा आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या.